आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी मळविकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल. सोशल मीडियाचा वापर करून चंदगड पोलिसांविरोधात वारंवार आक्षेपार्ह पोस्ट लिहिल्याप्रकरणी संतोष मळविकर यांच्या विरोधात पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या तक्रारीवरून शनिवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी मळविकर यांनी सोशल मीडियावर खाकी ड्रेसच्या विश्वासामुळे मटका, जुगार, तीन पत्ती अशा अवैध धंद्यानंतर आता चंदगड बुधवार पेठ अशा प्रकारची पोस्ट व्हायरल केली होती. त्यानंतर शनिवारी रात्री दहा वाजता सुरेश सातवणेकर, फिरोज मुल्ला, सचिन बल्लाळ, विजय कडूकर, महादेव वांद्रे, अभिजित गुरबे यासह जमाव आक्रमक होऊन पोलीस स्टेशनमध्ये आले. मळविकर यांच्या पोस्टमुळे महिलांची बदनामी झाली, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा आंदोलन करणार असा इशारा त्यांनी दिला. त्यावर तुमची लेखी तक्रार द्या, कारवाई करू असे आश्वासन पोलीस निरीक्षक पाटील यांनी जमावाला दिले असता आम्ही तक्रार देणार नाही, तुम्ही ती द्या असे सांगून जमावाने पोलीस स्टेशन सोडले. त्यानंतर रात्री उशिरा मळविकर यांच्या पोस्टची शहानिशा करण्यात आली. तसेच यापूर्वीही त्यांनी पोलिसांच्या बदनामीच्या उद्देशाने सोशल मीडिया, विविध पोस्ट व साप्ताहिक रोखठोक आवाजामधून बदनामीचा मजकूर छापल्याचे गोपनीय अंमलदार दिगंबर गायकवाड यांनी सांगितले. तसेच पाटणे फाट्यावर निर्भया पथकाला विनाकारण फेसबुक लाईव्ह करून विनाकारण त्रास दिल्याचा ठपका ठेवून मळविकर यांच्यावर चंदगड पोलिसात तीनशे छप्पन कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.